नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आता मित्रांनो, फॉर्म भरायची सुरुवात झालेली आहे. दोन दिवस, आज दुसरा तिसरा दिवस आहे, परंतु काही मुलांचं अशी अडचण आहे की सर मी किती ठिकाणी फॉर्म भरू शकतो. आता आपल्याला जी लिगली फॉर्म भरता येतात ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, नाहीतर मुलांचं खूप काही डोकं लिटीत चालवून काय डबल टिबल फॉर्म भरतात. परंतु आता सध्याला आपल्याला किती फॉर्म भरा येतात हे महत्त्वाचं आहे. तर आपल्या पोलीस भरतीसाठी अगोदर भरपूर सारे फॉर्म भरता येत होते, आता तसं नाही. आता तुमचा email I D, Aadhaar card number, mobile number सगळं एकमेकास जुळलेलं असल्यामुळं तुम्हाला फक्त एकच फॉर्म भरता येणार आहे. तो पण कसा आणि कुठल्या, कुठल्या ट्रेडला तो फक्त एक फॉर्म भरता येणार आहे आणि कुठल्याला दुसरा फॉर्म भरता येणार आहे हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून पाहायला भेटेल. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजच्या, आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, आपल्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला चार ते पाच फॉर्म भरता येणार आहेत. लीगली चार ते पाच फॉर्म भरता येणार आहेत. तर ते कोणते कोणते? पहिला म्हणजे जिल्हा पोलीस. जिल्हा पोलीस म्हणजे कुठलं? आपलं सोलापूर ग्रामीण झालं, पुणे शहर, पुणे ग्रामीण, पिंपरी चिंचवड, मुंबई शहर, नगर. ज्या ठिकाणी जिल्हा पोलीसच्या जागा आहेत त्या ठिकाणी तुम्ही एक फॉर्म भरू शकता कन्फर्म. त्या जिल्ह्यापैकी छत्तीस जिल्ह्यात कुठेही एका ठिकाणी जिल्हा पोलीसला एक फॉर्म. हा झाला तुमचा एक फॉर्म. आता दुसरा फॉर्म तो म्हणजे एस आर पी एफला. आता एस आर पी एफचे सतरा, अठरा, एकोणीस, वीस गट आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला त्यापैकी वीस गटापैकी कुठेही एक फॉर्म भरता येणार आहे. त्यात I R B पण आहे आणि एस आर पी एफ आहे, ते दोन्ही मिळून त्यापैकी एकच फॉर्म तुम्हाला एस आर पी एफला भरता येणार आहे. हे झाले तुमचे दोन फॉर्म. आता तिसरा फॉर्म म्हणजे जेल पोलीस म्हणजेच कारागृह. आता पुणे कारागृह आहे, नागपूर कारागृह आहे, मुंबई कारागृह आहे. या तीन कारागृहापैकी एका ठिकाणी तुम्हाला कुठेही फॉर्म भरता येणार आहे. आणि चौथा म्हणजे चालकला. ज्या मुलाकडे L M N T T R पैकी कुठलंही फोर व्हीलरचं लायसन आहे त्या मुलाला चालक करिता एक फॉर्म भरता येणार आहे. आणि पाचवा म्हणजे ज्या मुलाला किंवा मुलीला वाद्य वाजवण्याचं सर्टिफिकेट आहे, अनुभव आहे, बँड्समनचं कुठलंही तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे, अनुभव आहे, तर त्या मुलांकरिता बँड्समनचा एक फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे तुम्हाला लीगली पाच फॉर्म भरता येणार आहेत. कुठले कुठले? जिल्हा पोलीस, एस आर पी एफ, चालक पोलीस, कारागृह पोलीस आणि बँड्समन. हे तुम्ही बिंदास फॉर्म भरू शकता, तुमचा एकही फॉर्म बाद होणार नाही. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही डबल टिबल जर केले तर शंभर टक्के बाद होताल, परंतु पाच फॉर्मला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता पुढचा एक मुलांची शंका आहे की लोहमार्ग पोलीस याला एक फॉर्म भरता येतो का? तर मित्रांनो, जिल्हा पोलीस किंवा लोहमार्ग पोलीस या दोन्हीपैकी फक्त एकच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. दोन्ही जिल्ह्याला फॉर्म भरता येणार नाही. तुम्ही पुणे लोहमार्गला भरा किंवा पुणे शहरला तर भरा, किंवा मुंबईला जर भरलेला असेल तर तुम्हाला पुणे शहरमध्ये लोहमार्गला भरता येणार नाही. त्यामुळे त्या लोहमार्गपैकी किंवा जिल्हा पोलीसपैकी एकाच ठिकाणी फॉर्म आपल्याला भरायचा आहे. बाकीचे तुम्हाला मी पाच फॉर्म सांगितले आहेत, त्या ठिकाणी बिनधास्तली वन टाइममध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. कोणाची काही शंका असेल, कोणाला वाटत असेल अजून यामध्ये भरता येतात किंवा या ठिकाणी भरता येत नाही, तर मला कमेंट सांगा, तुमची ती पण शंका मी दूर करेल. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्याला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद.